नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, santosh deshmukh यांना ज्यावेळेस मारलं जात होतं, या नराधमांकडून वेगवेगळ्या हत्यारानं त्यांच्या शरीरावर वार केले जात होते, त्यावेळेस santosh deshmukh यांचं शेवटचं वाक्य होतं आणि शेवटला जे काही बोलले ते अतिशय भावनिक आहे आणि कुठल्याही मनाला हेलावून टाकणार असं त्यांचं वाक्य आहे. आणि तेच वाक्य आणि ह्या नराधमांनी मारते वेळेस नेमकं santosh deshmukh त्यांना काय म्हणत होते हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लोक वेगवेगळ्या लोकांकडे व्हिडिओ जाईल आणि त्यांना सुद्धा समजेल की या नराधमांनी कशा प्रकारे santosh देशमुखांचा खून केला, santosh deshmukh कशा प्रकारे त्यांना विनंती करीत होते आणि त्यांच्याकडे आपल्या मुलाची आणि मुलीची काळजी करत होते. त्यांच्यासोबत ते त्यांना सांगत होते, मला मुलीची काळजी आहे, मला माझ्या मुलाची काळजी आहे मला, आणि मला काय करा, माझ्या मुलासाठी आणि मुलीसाठी मला जिवंत ठेवा. परंतु या नराधमांनी त्यांची मज्जा घेतली, त्यांच्यावर हसले आणि त्यांच्यावर धारदार शस्त्राने वेगवेगळ्या हत्याराने वार केले. वार केल्यानंतर गाडीमधून खाली उतरवलं, परत मारलं, कपडे काढले, कोणी एक पॅन्ट ओढत होता, एक जण santosh देशमुखांच्या अंगावर लघवी केली त्या एक जणानं, नालायक माणसानं, आणि त्यानंतर त्यांना तिथं गाडीला बांधण्यात आलं आणि गाडीला बांधून सुद्धा त्यांच्यावर मारहाण करण्यात आली. सेल्फी काढण्यात येते, ते हसत आहेत, व्हिडिओ काढत आहेत आणि तो एक जण शर्ट घेऊन उभा आहे आणि शर्ट घेऊन हसतोय, व्हिडिओ काढतोय. सुदर्शन घुले दिसतोय, सेल्फी काढतोय. अशा प्रकारच्या या भयानतेनं santosh deshmukh यांची हत्या करण्यात आलेली आहे. santosh देशमुखांना नेमक्या वेदना त्यावेळेस काय झाल्या असतील याचा विचार करणं सुद्धा कोणालाही जमणार नाही. आणि विचार करा, कुठल्याही परिवारातला सदस्य, कुठल्याही माणसाच्या परिवारातला सदस्य जर असता तर याच्यामध्ये त्या भावना काय असत्या, कारण त्यांच्या भावाच्या भावना ज्या पुढे आल्या, त्यांच्या कुटुंबाच्या भावना ज्या पुढे आलेल्या आहेत ते अतिशय वेदनादायी आहेत. आणि आज आपल्या राज्याचे मंत्री, मुख्यमंत्री यांनी आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला. खरं तर मुख्यमंत्र्यांना खरंच हे लाज वाटत नाही अशा प्रकारचं झाले, कारण त्यांच्याकडे आधीच फोटो आलेले असावेत, कारण CID कडे, SIT कडे आधी फोटो आलेत, म्हणजे गृहमंत्र्यांना माहित नाहीत का ह्या फोटो बाबत? आणि ज्यावेळेस हे जनतेत आले, ज्यावेळेस जनतेतून एक संतापाची भावना यायला लागली, त्यावेळेस रातचं म्हणजे रात्रीतून एक बैठक होते आणि त्या बैठकीत निर्णय घेतला जातो. म्हणजे त्याच्यावर पुन्हा अजून बैठक, विचार, आणि त्या बैठकीत विचार घेतला जातो, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायचा ठरतोय आणि मग धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जातोय. मित्रांनो, बऱ्याच लोकांनी याच्यामध्ये धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावे अशा प्रकारची सुद्धा मागणी केलेली आहे. म्हणजे पोलिसांवर जे आरोप होत आहेत तेच आरोप धनंजय मुंडे यांच्यावर सुद्धा लोकांनी करायला सुरुवात केली किंवा केलेले आहेत आणि हे सगळं दिसत आहे. आणि याच्यामध्ये सांगितलं जातंय की धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो घेतलाय तो आता फक्त फोटो समोर आले, लोकांच्या समोर आले त्याच्यामुळे घेतलाय. म्हणजे याच्या आधी काही फोटो यांनी बघितले नव्हते का, अशा प्रकारचा प्रश्न जनतेतून उपस्थित केला जातोय. कारण ज्या माणसाला एवढे हाल हाल करून मारलं तो माणूस शेवटला म्हणत होता, माझे हातपाय तोडा पण माझ्या मुलासाठी आणि माझ्या मुलीसाठी मला जिवंत ठेवा, त्यांच्याकडे बघून तरी माझा जीव थोडाफार राहीन, मी थोडेफार आनंदित राहीन. काय वेदना आणि काय तो जीव, म्हणजे शेवटला जाताना सुद्धा त्यांचा विचार हा त्यांच्या मुलाबद्दल, मुलीबद्दल होता. विचार करणंच खूप अवघड आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणाबद्दल, संतोष देशमुखांच्या त्या शेवटच्या शब्दाबद्दल तुमची भावना नक्की कळवा. धन्यवाद.